सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये.
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनाबद्दल सर्व बहिणींसाठी आता अतिशय आनंदाची बातमी आहे, आनंदाची खुशखबर आहे आणि आता सर्वांसाठी good News आहे. तुम्ही स्वतः आता लाईव्ह मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस हे काय म्हणाले लाडकी बहीण योजनेबद्दल हे तुम्हाला मी लाईव्ह दाखवलं आहे.